नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण महालक्ष्मी प्रिय कमळ रांगोळी काढूया पाच ते एक या टिपक्यांच्या साहाय्याने. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच टिपक्यांच्या समांतर असं आपण तीन टिपके देणार आहोत. एक, दोन, तीन, त्याच्यानंतर एक, एक, दोन, तीन, एक. नंतर आपण त्या तीन रेघा अशा जोडून घेणार आहोत प्रत्येक साईडला तीन टिपके असे. ओके, चारही साईडला आपले तीन टिपके असे जोडून झालेले आहेत. त्याच्यानंतर छोट्या छोट्या अशा आपल्याला तीन रेघा काढायच्या आहेत. एक झालेली आहे, दोन, आता हे तीन, त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी. आता दुसऱ्या बाजूला तसंच काढणार आहोत. एक, त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी, त्याच्यापेक्षा थोडीशी लहान. एक, ही दोन आणि हे तीन. एक, हे दोन, हे तीन. असे आपल्या चारी बाजूला तीन तीन रेघा काढून झालेल्या आहेत. आपण आतल्या साईडला ते दोन्ही रेघा अशा जोडून घेणार आहोत. आतल्या रेघेला तिन्ही रेघा अशा आतल्या साईडला जोडून घ्यायच्या थोड्याशा क्रॉसमध्ये प्रत्येक साईडला. एक, दोन, तीन अशा पद्धतीने आपण चारही साईडला मधल्या साईडला अशा रेषा जोडून घेणार आहोत. आता आपण वरच्या टोकाला इथं आपण अशी कळी काढून घेणार आहोत पाना पानच्या आकारामध्ये चारही बाजूला मधल्या टोकापासून. खूप सुंदर वाटतात त्या. नंतर आपण ह्या तीन रेघा मधला चौकोन आखून घेऊयात उलट दिशेने. चला तर आपण आता आपण ते छोटी जी रेघ आहे त्याच्यासमोर आपण आता कमळ काढून घेणार आहोत. आधी अशी एक पाकळी काढून घेऊयात पानाच्या आकाराची प्रत्येक साईडला, चारही बाजूलाच, म्हणजे समसमांतर कमळ रेखाटता येईल आपल्याला व्यवस्थितपणे. चला आता आपण पाकळ्या काढून घेऊया त्याच्या.
अशा पद्धतीने आपण पाकळ्या काढून घेऊयात प्रत्येक साईडला. आकार असा सुरेख आला हवा आला पाहिजे, म्हणजे रांगोळी कशी दिसायला आखीव रेखीव अशी वाटते, कुणाचीही नजर खिळेल अशी रांगोळी दिसणार आहे ही. आपण ही चौरंगाच्या समोर पूजा करतो तिथे काढू शकतो, महालक्ष्मीची पूजा ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपण काढू शकतो, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारासाठी काढू शकतो. चला तर आपल्या पाकळ्या हो कंप्लीट होत आहेत काढून चारही बाजूला. चला तर आपलं कमळ काढून झालेलं आहे चारही बाजूनं. तर आपण ते मधल्या ज्या पाकळ्या काढल्यात पानाच्या आकाराच्या त्याच्यामध्ये अजून एक छोटीशी कळी काढून घेऊयात आपण. बघा या आकारामध्ये आपण एक एक कळी काढून घेऊयात चारही बाजूला. खूप सुंदर असे झालेले आहे कळी काढून. आता आपण मधल्या चौकोनामध्ये दोन दोन रेखा प्रत्येक दिशेने आपण असे काढणार आहोत समसमांतर अंतरामध्ये. खूप सुंदर वाटते रांगोळी. पहा कशी काढते मी. थोडीशी आपण रांगोळी ॲडजस्ट करून घेतोय आधी आखीव रेखीव दिसण्यासाठी. हां, आता काढूयात एक, हे दोन. आता डाव्या साईडला काढून घेऊयात एक, दोन, खालच्या साईडला, नंतर उजव्या साईडला एक, दोन. तर आपली रांगोळी काढून झालेली आहे. आता आपण तर मधला जो चौकोन आहे त्याच्या मधल्या टिपक्यांमध्ये आपण एक एक छोटेसे फूल काढून घेऊयात. गोल आकारामध्ये कळी, बाजूला पण एक एक दोन पान छोटेसे प्रत्येक साईडला असं आपण काढून घेणार आहोत. मोठी पाकळीमध्ये आणि त्याच्या साईडने छोट्या छोट्या पाकळ्या काढणार आहोत. जेवढी जागा असेल त्या जागेमध्ये असं छोटंसं जसं ॲडजस्ट होईल तसं काढायचं आहे. खूप सुंदर आलेली आहे रांगोळी. आता आपण कलर भरूयात, गुलाबी रंग भरूयात कमळाला. तुम्ही तो रेड कलरही भरू शकता, खूप सुंदर वाटणार आहे. पहा मी त्यात गुलाबी रंग भरलेला आहे, खूप सुंदर असं दिसतोय कलर. रेखाटलेल्या पाकळ्यांच्या बाहेर न जाता आपण तिथल्या तिथं भरून घेत आहोत. खूप सुंदर कलर दिसत आहे गुलाबी रंग.
तर इथं आपलं गुलाबी रंग पूर्ण कमळाला देऊन झालेला आहे. आपण त्याला बॉर्डर डार्क करून घेतोय, म्हणजे कमळ असं उठावदार दिसेल. सगळ्या साईडच्या आपल्या बॉर्डर डार्क करून झाल्या की आपण पुढे दुसरा कलर देऊयात. प्रत्येक कमळाच्या साईडला आपण पिवळा रंग थोडासा भरून घेणार आहोत पाकळ्यांच्या मधोमध. थोडासा शेड तयार होतो गुलाबी आणि पिवळ्याचा, खूप सुंदर वाटतो हाही शेड. हळद कुंकू हे आपण असा कलर देऊ इच्छितो, पण गुलाबी आणि मी हे केलेलं आहे. आता पिवळ्या रंगाने एक एक आपण ठिपका देऊन घेऊयात मोठा आणि त्याला पसरवून घेऊयात गोलाकारात. चारही बाजूला तसं करून झालेलं आहे. परत त्या टिपक्यांमध्ये आपण लाल रंग भरत आहोत चारही टिपक्यांमध्ये. आता आपण ज्या पाकळ्या काढलेल्या आहेत त्या रंगवून घेऊयात पिवळ्या कलरने. चारही बाजूला आपण त्या एक एक ज्या पाकळ्या काढलेल्या आहेत त्यांना पिवळा रंग देऊन घेऊयात. आता लाल रंग भरतोय आपण त्याच्या शेंड्याला. खालच्या साईडला. चला तर आपली महालक्ष्मी रांगोळी पूर्ण होते. आपण त्या पाकळ्यांना राऊंड राऊंड असे दोन आपण हे काढून घेऊयात, चक्री काढून घेऊयात चारही बाजूंना. चारही बाजूला आपल्या चक्री काढून होतात आहे कंप्लीट. चला तर आपण आता पुढची स्टेप करून घेऊयात. मधल्या पाकळीला आपण निळा कलर देऊन घेऊयात चौकोनाच्या आतल्या मधल्या.
पहा किती सुंदर कलर कॉम्बिनेशन वाटत आहे. मधल्या याला आपण निळा कलर देऊन घेऊयात. महालक्ष्मी कमळ रांगोळी हे खूप सुंदर दिसते बरं का. कोणत्याही कार्यक्रमात जरी काढलं तरीही सुंदरच दिसते. आपण दारासमोर काढलं तरीही आखीव रेखीव वाटते किंवा मंदिरासमोर, पूजेच्या समोर. आता आपण त्या पिवळ्या पाकळ्यांसमोर एक एक पांढऱ्या कलरचे ठिपके देऊन घेऊया चारही साईडला आणि ते परत पसरवून घेऊयात बोटाच्या साहाय्याने गोलाकार ह्याच्यामध्ये. चारही बाजूंना तसं करणार आहोत. लाल कलर भरूयात आपण, कसं उठावदार दिसेल. आणखीन एक छोटे छोटे डॉट काढून घेऊयात. थोडीशी रांगोळी पसरलेली आहे, आपण स्वच्छ करून घेऊयात ती जागा. कमळाच्या पुढेही आपण पिवळ्या रंगाचे तीन तीन टिपके काढणार आहोत, एक आणि त्याच्या पुढे दोन, प्रत्येक कमळाच्या समोर. नंतर ते बोटाच्या साहाय्याने पसरवून घेऊयात आपण. हम्म. खालचे दोन कमळ आणि वरती वरती जो कळी आहे त्याला प्रेस करून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण रेड रंग, लाल कलर असा भरूयात व्यवस्थित. येलो आणि रेड खूप सुंदर असं दिसत आहे. पहा तर खालचे तीन टिपके, वरचे तीन टिपके खूप सुंदर दिसत आहेत. चला तर आपण आता मधल्या साईडला जो व्हाईट मी टिपका काढलाय चुकून, तिथे आपण व्हाईट रंग भरून घेऊयात आणि तिथे लक्ष्मीची पावलं काढूयात. थोडीशी जागा कमी आहे, तुम्ही थोडं मोठ्या आकाराची रांगोळी काढली तर आणखीन व्यवस्थित येईल, पण मी छोट्याशा जागेमध्ये पुरेल या हिशोबाने काढलेली आहे. आता आपण लाल आणि पिवळ्या रंगाचे मोठे टिपके देऊन घेऊया त्याच्यामध्ये. पहा कसे द्यायचे. हे आपण लाल रंगाचा टिपका दिलेला आहे मोठा, नंतर आपण पिवळ्या रंगाचा टिपका देऊयात. त्यानंतर ती रांगोळी पायाच्या आकारामध्ये थोडंसं पसरवून घ्यायची चमच्याच्या साहाय्याने. पहा इटुकली पिटुकली आपले पावलं येणार आहेत छोटी छोटी. हाताच्या पुढे आपण बोटं काढून घेऊयात पायाचे चार. पहा किती सुंदर लक्ष्मीची पावलं आले छोटी छोटी. म्हणजे आहे त्या रांगोळीमध्ये आपण ते ॲडजस्ट केलेलं आहे. महालक्ष्मी स्पेशल रांगोळी म्हणल्यानंतर लक्ष्मीची पावलंही काढलीच पाहिजेत. चला तर आपली आता पावलंही काढून झाली आहेत. आपण खाली लिहून लिहूयात श्री महालक्ष्मी प्रसन्न. म्हणजे आणखीन त्या रांगोळीला छान असं रूप येईल. श्री महालक्ष्मी प्रसन्न. पहा आपली रेखाटून झालेलं आहे आपलं अक्षरांमध्ये श्री महालक्ष्मी प्रसन्न. आपण दोन त्याला दंड काढून घेऊयात. त्यालाही आपण खाली पिवळे आणि लाल टिपक्यांच्या साहाय्याने रंग देऊन घेऊयात. हे असे दोन पिवळे टिपके दिलेले आहेत खालच्या साईडला, वरती लाल टिपके दिलेले आहेत. खूप सुंदर अशी आपली महालक्ष्मी प्रिय कमळ रांगोळी काढून कंप्लीट झालेली आहे.